आकाशवाणी मुंबई, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मार्चमध्ये घेतलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. यंदा या परीक्षेत पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. दहावीच्या परीक्षेसाठी यंदा राज्यातल्या नऊ विभागीय मंडळातून पंधरा लाख एकोणपन्नास हजार तीनशे सव्वीस नियमित विद्यार्थी बसले होते. त्यापैकी चौदा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे एक्केचाळीस जण उत्तीर्ण झाले आहेत. गेल्या वर्षीपेक्षा यंदा निकाल एक पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्क्यांनी वाढला आहे. राज्यात मुलींची उत्तीर्ण होण्याची टक्केवारी सत्त्याण्णव पूर्णांक एकवीस टक्के इतकी आहे, तर चौऱ्याण्णव पूर्णांक छप्पन्न टक्के इतकी मुलं उत्तीर्ण झाली आहेत. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजे नव्याण्णव पूर्णांक एक टक्के लागला असून मुंबई विभागाचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के इतका आहे. बहात्तरपैकी अठरा विषयांचा निकाल शंभर टक्के लागला आहे, तर एकशे सत्त्याऐंशी विद्यार्थ्यांना प्रत्येकी शंभर टक्के गुण मिळाले आहेत. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अभिजित पानसे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. मनसेचे सरचिटणीस शिरीष सावंत यांनी ही घोषणा केली. विधान परिषदेच्या चार जागांसाठी सव्वीस जून रोजी मतदान होणार आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या नालेसफाईची पाहणी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज केली. पावसाळ्यापूर्वी ही सगळी कामं पूर्ण करावीत अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्यात. भारतीय खेळाडू दीपा कर्माकरनं उझबेकिस्तानमध्ये ताशकंद इथल्या आशियाई चॅम्पियन स्पर्धेत महिलांच्या वॉल्टमध्ये सुवर्णपदक जिंकून इतिहास रचला आहे. दीपानं तेरा पूर्णांक छप्पन्न शतांश गुणांसह हा विजय मिळवला आहे. कोणत्याही भारतीय खेळाडूनं या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकण्याची ही पहिलीच वेळ आहे. दीपा कर्माकर दोन हजार सोळा साली झालेल्या रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेणारी पहिली भारतीय स्पर्धक ठरली होती. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत कोलकाता नाईट रायडर्सनं विजेतेपद पटकावलं आहे. काल चेन्नईत झालेल्या अंतिम सामन्यात कोलकाता संघाने सनरायझर्स हैदराबादचा आठ गडी राखून पराभव केला. हैदराबाद संघानं प्रथम फलंदाजी करत दिलेलं एकशे चौदा धावांचं आव्हान कोलकाता संघाने अकराव्या षटकात दोन गड्यांच्या मोबदल्यात सहज साध्य केलं. तीन षटकात चौदा धावा देत दोन बळी घेणारा मायकल स्टार्क सामनावीर ठरला. वेस्ट इंडिजचा सुनील नारायण मालिकावीर पुरस्काराचा, विराट कोहली ऑरेंज कॅपचा तर हर्षल पटेल पर्पल कॅपचा मानकरी ठरला.
F I H hockey pro league युरोपीय स्पर्धेच्या चौथ्या सामन्यात भारतानं हरमनप्रीत सिंहच्या हॅट्रिकच्या जोरावर अर्जेंटिनाचा पाच चार असा पराभव केला. भारतासाठी ऐरेजित सिंह हुंदल आणि गुरुजंत सिंह यांनी प्रत्येकी एक आणि हरमनप्रीत सिंहनं तीन गोल नोंदवले. भारताचा पुढचा सामना एक जूनला जर्मनीसोबत होणार आहे. पुण्याच्या कल्याणी नगर भागात झालेल्या पोर्शे कार अपघातात प्रकरणात पुणे पोलिसांनी ससून रुग्णालयाच्या न्यायपूरक विज्ञान विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय टावरे आणि डॉक्टर श्रीहरी हरलोल यांना अटक केली आहे. अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यांमध्ये फेरफार केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. एकोणीस मे रोजी रात्री या आरोपीनं नशेच्या अंमलाखाली भरधाव वेगानं कार चालवून दोन अभियंत्यांचे बळी घेतले. या आरोपीच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी ससून रुग्णालयात पाठवले होते. त्या त्या डॉक्टरांनी फेरबदल केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. गुजरातच्या राजकोट इथं गेम झोनला लागलेल्या आग प्रकरणी गुजरात सरकारनं दोन पोलीस अधिकाऱ्यांसह सात अधिकाऱ्यांना निलंबित केलं आहे. या अधिकाऱ्यांचं कामातलं दुर्लक्ष आणि विलंब या घटनेला कारणीभूत असल्यामुळे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करण्याचे आदेश दिले आहेत. रोजगार हमी योजनेच्या कामावर बोगस मजूर दाखवून शासनाचे पैसे लाटण्याचा प्रकार भंडारा जिल्ह्यात तुमसर तालुक्यातल्या खैरलांजी इथं उघडकीला आला आहे. ग्रामपंचायत सदस्यांनी याबाबत गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार करून दोषी रोजगार सेवकावर कारवाईची मागणी केली आहे. याविषयी चौकशी सुरू असल्याचं गटविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं. मालेगावचे माजी महापौर अब्दुल मलिक युनुस ईसा यांच्यावर मध्यरात्री अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी नाशिकच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेनंतर मालेगावात पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.